नमस्कार मंडळी, सर्वात अगोदर मनापासून आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद की आपण इडलीच्या रेसिपीला खूप सारा चांगला प्रतिसाद दिलेला आहे. ज्या पद्धतीने मी इडली अगदी परफेक्ट बनवली होती त्याच पद्धतीने मी आज तुम्हाला ढोकळा कसा अगदी परफेक्ट बाहेरच्यासारखा मऊ लुसलुशीत जाळीदार असा बनवायचा ते दाखवणार आहे. जर तुम्ही या पद्धतीने ढोकळा बनवला तर अगदीच बाहेरच्यासारखा होतो. छोट्या छोट्या गोष्टी जर लक्षात ठेवला तर ढोकळा हा परफेक्ट होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे एक मी भांडं घेतलेलं आहे आणि त्यानंतर इथे मी एक वाटी घेतलेली आहे. ही जास्त मोठी नाही आणि जास्त छोटी नाही, मीडियम साईजची वाटी आहे. आणि या वाटीने आपल्याला दोन वाट्या पाणी घ्यायचं आहे. वाटी भरून आपण दोन वाट्या पाणी घेऊया. जर तुमच्याकडे मीडियम साईजचा ग्लास असेल तर एक ग्लास पाणी तुम्ही घेऊ शकता. आता पाणी घेतल्यानंतर या पाण्यात आपल्याला बाकीचे साहित्य टाकून घ्यायचे आणि बाकीचे साहित्य टाकण्यासाठी आपण पोहे खाण्यासाठी जो चमचा वापरतो तो चमचा वापरायचे आणि एका चमच्याने सगळे साहित्य मोजून टाकायचे. मी ते अर्धा चमचा लिंबू सत्व टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि त्याच चमच्याने चार चमचा साखर टाकून घेतलेली आहे. आणि अगदी बाहेरच्यासारखा ढोकळा दिसावा म्हणून यामध्ये मी अगदी चिमूटभर खायचा पिवळा कलर टाकून घेतलेला आहे. जर तुम्हाला कलर टाकायचा नसेल तर यामध्ये थोडीशी हळद टाकून घेतली तरी चालेल, पण हळद मात्र अगदी प्रमाणात चिमूटभरच टाकून घ्यावी लागेल, नाहीतर ढोकळा थोडासा लालसर होतो. आता सगळं साहित्य आपण पाण्यात थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण ज्या वाटीने पाणी घेतलेलं होतं त्या वाटीने दोन वाट्या बेसन पीठ घ्यायचं आहे, पण बेसन पीठ गच्च भरून घेतलेलं आहे आणि या पाण्यात टाकायचं आणि हळूहळू मिक्स करून घ्यायचं. मिक्स करताना एकाच साईडने फिरून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि ह बेसन पीठ घेतल्यानंतर आपल्याला ते चाळूनच वापरायचे, म्हणजे चाळून घेऊनच यामध्ये बेसन पीठ टाकून घ्यायचे. मी इथे दोन्ही वाट्या बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे आणि एका साईडने फिरून याचं बॅटर बनवून घेतलेलं आहे. बॅटरमध्ये गुठळ्या अजिबात व्हायला नको, बॅटर हे एकजीव असं झालेलं पाहिजे. आणि एक चार ते पाच मिनटं आपण हे बॅटर व्यवस्थित असं फेटून घ्यायचं, त्यामुळे ढोकळा अगदी मस्त फुलतो. आता बॅटर फेटून झाल्यानंतर ज्या चमच्याने आपण बाकीचे सगळे साहित्य टाकलेले होते त्याच चमच्याने आपल्याला यामध्ये चार चमचे तेल टाकून घ्यायचे. आपण जे तेल फोडणीसाठी वापरतो तेच तेल यामध्ये टाकून घ्यायचे आणि तेल थंडच टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, पण एकाच साईडने. आता हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. कितपत घट्ट आणि पातळ हे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मी इथे गॅसवर एक टोपली ठेवलेली आहे. तुमच्याकडे याला काय म्हणतात माहीत नाही, पण आमच्याकडे याला टोपले म्हणतात. आणि यामध्ये पाणी टाकायचं आणि त्यानंतर मी गॅसचं स्टँड ठेवलेलं आहे आणि त्या स्टँडच्या खाली राहील इतकंच पाणी यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. वर पाणी येऊ द्यायचं नाही, खालीपर्यंतच पाणी टाकून घ्यायचं आहे आणि या पाण्याला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. आणि पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये आपण एक प्लेट ठेवून घेणार आहोत. आता पाण्याला उकळी आलेली आहे. इथे मी एक प्लेट घेतलेला आहे आणि या प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे. सगळ्या बाजूने व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आणि प्लेट या स्टँडवर ठेवून द्यायचं. आणि त्यानंतरच जे आपण ढोकळा बनवण्यासाठी बॅटर बनवून घेतलेलं होतं त्या बॅटरमध्ये अर्धा चमचा खायचा सोडा टाकून घ्यायचं आणि वर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे चम चमचाभर, आणि हे बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाणी टाकल्यामुळे सोडा हा बॅटरमध्ये व्यवस्थित असा मिक्स होतो. एकाच साईडने फिरून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर छान फुलतं आणि फुलल्यानंतर लगेचच हे बॅटर आपल्याला प्लेटमध्ये टाकून घ्यायचे. जर तुम्ही जास्त वेळ ठेवलात तर ढोकळा आपला अजिबात फुलणार नाही. त्यामुळे मिक्स झाल्यानंतर अगदी लगेचच अर्ध्या मिनटाच्या आत आपल्याला हा बॅटर या प्लेटमध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि बॅटर टाकून घेतल्यानंतर लगेचच याच्यावर आपल्याला झाकण पण ठेवून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम ही मात्र आपल्याला फुलच ठेवायचं आहे, म्हणजे गॅस फुल ठेवायचं आहे. मी याच्यावर एक ताट झाकून घेतलेलं आहे आणि आठ ते दहा मिनटं आपण याला वाफून घेऊया. आठ दहा मिनटानंतर मी ते झाकण काढून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता ढोकळा अगदी मस्त फुललेला आहे, थोडासा झाकलेल्या ताटाला चिटकलेला सुद्धा आहे. आता आपण ढोकळा शिजलाय का नाही ते पाहण्यासाठी किंवा वाफलाय का नाही पाहण्यासाठी एका चाकूने पाहून घ्यायचं. जर बॅटर लागलं नाही तर आपला ढोकळा हा व्यवस्थित झालेला आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण ढोकळा काढून घेऊया. अगदी मस्त असा मऊ जाळीदार आपला ढोकळा तयार झालेला आहे. मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि ढोकळा खाली काढून घेते. आणि ढोकळा काढून घेतल्यानंतर याला आपल्याला थंड करून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर याच्यावर आपण तडका टाकून घेणार आहोत. आणि तडका टाकण्यासाठी इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर यात आपण मोहरी टाकून घेऊया. अर्धा चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे आणि मोहरी छान तळल्यानंतर मी ती हिरवी मिरची थोडीशी लांब लांब अशी कट करून घेतलेली आहे, ती टाकून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मिरची छान तळल्यानंतर मी ते एक चमचा तीळ टाकून घेतलेले आहेत. जर तुम्हाला आवडत असतील तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. आता सगळं थोडंसं तेलात मिक्स करून घेऊ.
आणि त्यानंतर यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचे. साधारणतः अर्धी वाटी इतकं मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि पाणी टाकल्यानंतर यात आपल्याला एक तीन ते चार चमचे साखर टाकून घ्यायची आहे. आणि साखर टाकल्यानंतर सगळं एकदा मिक्स करून घेऊया, म्हणजे साखर ही पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळेल. आता पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे साखर पण छान विरघळते. पाण्याला उकळी आलेली आहे, गॅस बंद करून घ्यायचं आणि हा तडका थोडासा थंड करून घ्यायचा आहे. आता आपला ढोकळा पण थंड झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आपण याला कट करून घेऊया. अगदी मस्त असा जाळीदार होतो आणि कलर पण खूप छान येतो आणि खायला तर खूप मस्त असा चवदार लागतो. मी ते चौकोनी आकारामध्ये ढोकळा कट करून घेतलेला आहे. आता कट करून घेतल्यानंतर मी तडका टाकण्याच्या अगोदर तुम्हाला एक पीस काढून दाखवते. तुम्ही पाहू शकता किती मस्त आणि जाळीदार झालेला आहे. मी ढोकळा थोडासा तुम्हाला दाबून पण दाखवते. अगदी खालीपर्यंत जातो आणि स्पंजसारखा एकदम मऊ झालेला आहे, म्हणजे दाबलं की खाली जातो परत वर येतो. आणि आता आपण याच्यावर तडका टाकून घेऊया. सगळ्या बाजूनी व्यवस्थित असा तडका टाकून घ्यायचे. पा तडक्यात जर पाणी टाकून साखर टाकली तर ढोकळा हा कोरडा लागत नाही आणि टेस्टला पण खूप छान लागतो. त्यामुळे तडक्यात पाणी टाकून थोडीशी साखर टाकून घ्या, म्हणजे आपला ढोकळा अगदी चवदार असा लागतो. वरून मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि बारीक शेव पण टाकून घेतलेला आहे. आणि हा आपला अगदी बाहेरच्यासारखा परफेक्ट जाळीदार ढोकळा तयार झालेला आहे. जितका मऊ लुसलुशीत आहे तितकाच दिसायलासुद्धा अगदी छान झालेला आहे आणि खायला पण खूप चवदार झालेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने एकदा ढोकळा नक्की करून बघा, अगदी तो परफेक्टच होतो. आणि तो कसा झाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजची ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. प्रत्येक ढोकळ्याची पीस ही अगदी मस्त जाळीदार अशी झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.